सुधागडमध्ये सततच्या वीजपुरवठा खंडित होण्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. रात्रीच्या वेळी वीजपुरवठा खंडित होणे हे नागरिकांसाठी मोठी समस्या बनले आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने सरकारी कार्यालयांची कामे देखील रखडली जात आहेत. विजेच्या लपंडावामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासात खंड पडत आहे आणि व्यापाऱ्यांचे व्यवसाय देखील प्रभावित होत आहेत. काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा देखील बाधित झाला आहे, ज्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी या समस्येवर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर लवकरच या समस्येवर तोडगा निघाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. सुधागडमधील नागरिकांनी प्रशासनाला या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
मागचे काही दिवस वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. त्याच्यामुळं मला स्टेट बँकेचा ग्राहक सेवा केंद्र चालवत असताना, झेरॉक्स देत असताना, तसंच स्टुडिओची कामं करत असताना खूप अडचण निर्माण होतात. इन्व्हर्टर खराब होतो, स्टुडिओचे लाईट खराब होतात. खेडेगावातून आलेले बरेच शेतकरी असतात, CSC केंद्रात आलेले शेतकरी किंवा ग्राहक असतात, त्यांना झेरॉक्स न मिळाल्याने, इंटरनेट डाऊन असल्यामुळं परत जावं लागतं, परत दुसऱ्या दिवशी यावं लागतं. अशी वेगवेगळ्या अडचण निर्माण होत आहेत. त्याचप्रमाणे जसं माझी एक शासनाला हे आहे की विद्युत वितरण कंपनीला की जसे तुम्ही आम्ही लाईट बिल उशिरा भरल्यावरती तुम्ही आमच्याकडून दंड वसूल करता, मग आम्हाला जो हा तो आर्थिक त्रास सहन होतो आहे किंवा जे आमच्या शेतकऱ्यांना वगैरे त्रास होतो आहे, त्यांना तुम्ही नुकसान भरपाई देणार आहात का?